भारत माता की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, गजानन महाराज की, श्री संत तुकाराम महाराज की. कार्यक्रम इथे आयोजक दीपक वानखडे यांनी केला, त्याबद्दल त्यांचे तर खूप खूप अभिनंदन. आणि या कार्यक्रमाला मला आवर्जून प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं त्याबद्दल सगळ्यांचे आणि दीपक यांच्या मित्रमंडळाचे आभार व्यक्त करतो. तेथे बॉर्डरवर जेव्हा नोकरी केली, श्रीलंका, कारगिल, भूटान, जम्मू काश्मीर, आसाम, बंगाल, पंजाब, गुजरात, भरपूर ठिकाणी अशी नोकरी झाली माझी. आणि ह्या परमेश्वराची कृपा खास नोकरी करून व्यवस्थितरित्या मी घरी आलो. कारण की जेव्हा बॉर्डरवर एक सैनिक नोकरी करतो किंवा एक पोलीस त्याच्या ड्युटी त्यांची ड्युटी बजावतो, तेव्हा खरं तर संत संत आणि हे जे देवधर्म आहे यांचा आशीर्वाद खास करून त्यांच्या पाठीमागे असतो. कारण का लढाई सुरू असताना किंवा बॉर्डरवर सुद्धा मंदिर पिरियड असतो, मंदिर परेड हा दोन तास एक तासाचा असतो. तेथे सगळ्यांसाठी एक दुवा आपल्या संताची, आपली महाराष्ट्र भूमी हे संताची असल्यामुळे तुकाराम महाराज आणि इतर संत त्यांच्या सगळ्यांचा एक पाठिंबा त्या सैनिकांच्या पाठीवर थाप आणि महाराष्ट्र पोलीस जे ड्युट्या करतात त्यांच्यावर असतो, यात काही शंका नाही. म्हणूनच त्यांना तेवढे एक पाठबळ मिळतं. आज ह्या कार्यक्रमातून मी एक सैनिक ह्या नात्याने एक सांगू इच्छितो की असा एक दुवा आहे, संत आणि सैनिक यांची एक खूप महत्वाची भूमिका आहे आणि ते व्यवस्थित परंपरा चालत राहणार यात काही शंका नाही. भागात सुद्धा आज साहित्य, वाचन, संस्कृती हे जोपासली जाते आणि त्याला आपण नेहमी प्रोत्साहित करून आपण ती पिढ्यानपिढ्या चालू ठेवली पाहिजे. कारण का हा युग ज्यावेळेस आम्ही होतो, आमचं आमच्यापेक्षा सिनियर इथं आहेत आणि आम्ही पण हे मोबाईल तर नव्हते, त्याच्यामुळे वाचन हे अति महत्वाचं एक आपल्या जीवनातला एक प्रसंग आहे आणि तो जोपासला तर आपली पुढची येणारी पिढी हे सुद्धा ते लक्ष देऊन आपल्या करत राहणार, यात काही शंका नाही. एक शिल्पकार असतो, कारण का लेखक कवी, आता ढवळ सरांनी सांगितलं की जहां न जाए रवी वहां जाए कवी. जम्मू काश्मीर एरियामध्ये असे लेखक आणि कवी आम्ही भरपूर बघितले. तिथं त्यांचं एक वेळ वेडपणपणा लेखक आणि कवीमध्ये हा जो ज्यावेळेस ते पुस्तक लिहितात किंवा कविता लिहितात, वेड्यासारखं त्यांचं रूप, म्हणजे तुम्हाला वाटणार का हा कसा काय बसला इथं, यात काही म्हणजे पाहण्यालायक म्हणजे खूपच वाटते. पण त्याच्यातून जो रस ज्यावेळेस एक सैनिक ट्रेनिंग करते त्यावेळेस त्याची बॉडी आणि ट्रेनिंग झाल्यानंतर त्याची बॉडी जे फिरून येतात, त्याप्रमाणे लेखक आणि कवी यांचा जो सारांश पूर्ण झाल्यावर मग कळते की नाही कवी आणि लेखक हे बघा पुस्तक किंवा ते कविता त्यावेळेस कळते. असा एक शब्द हेच शस्त्र आणि विचारच शक्ती आणि विचारच शक्ती. साहित्याच्या यात्रेत साहित्याच्या यात्रेत खरी आहे भक्ती, खरी आहे भक्ती. वाचक नसता वाचक नसता तर लेखना लेखकाची हाक हरवली असती. जर वाचक नसता तर लेखकाची हाक हरवली असती आणि लेखक नसता तर विचारांची आणि लेखक असता तर नसता तर विचारांची वाट थांबली नसती. पोलीस हा रात्रभर आपण आरामदायक झोप घेतात तर पोलीस पूर्ण ड्युट्या करतात, कारण का दोन्ही पेशा माझ्याजवळ आहे म्हणून मला पूर्ण अनुभव आहे. म्हणून ह्या दोन याच्यामुळे आपण निवांतपणे राहू शकतो. सगळ्यांना माझी विनंती आहे की ह्या दोन लोकांना जेव्हा बी आपल्याला दोन शब्द चांगले बोलता येईल त्यांचा रिस्पेक्ट करा आणि त्यांना एक मान सन्मान द्या.